रोहन दादा नमस्कार.
नमस्कार.
मस्त गाडी पळाली सैराट आणि भवानी. पहिल्याचं नियोजन आताच मी त्यांच्याशी मुलाखत केली की कुठेतरी त्यांची गाडी पळत होती भुंगा आणि सैराट, त्याच्यामुळं आम्ही कुठेतरी द्यायला उशीर केला, पण जशी गाडी आमची दुसऱ्या मैदानामध्ये नाही पळाली, आज मी लगेच नियोजन केलं. काय बोला?
आता आम्ही भरपूर दिवस बैल मागितला होता त्यांच्याकडनं, पण त्यांची गाडी पण गुलालाच होती, त्यामुळे त्या आम्ही पण जास्त फोर्स नाही केला त्यांना. आणि त्या दिवशी आपली गाडी पडली, रस्ता बदली गेला, त्या दिवशी आम्हाला शिवा म्हात्रेचा फोन आला का आपण गाडी पळवायची का, तेरा तारखेला तुमचं नियोजन नसेल झालं तर अकरा तारखेला. बोललो आप पळू, मग आमचं नियोजन झालं आणि आज गाडी पळवली, छान गाडी पळवली आणि आम्ही विजय प्राप्त केला, त्यामुळे आम्ही आनंदी आहे.
बरोबर आहे. आणि मला वाटतं जे तुमचा त्या दिवशी जो निर्णय होता तो कुठेतरी चुकीचा ठरला. भवानी दोन्ही साईडनं पळतोय पब्लिकला, पण ज्यावेळेला तुमचा आतला बैल बघा रायफल डावीने तर आतून खा एकदम ठाम पळतोय, पण कुठेतरी गाडी मला वाटतं रायफल ह्या साईडला आले म्हणून दोन्ही गाडी इकडे आले. काय बोलाल?
आता त्या दिवशी जो आमचा निर्णय चुकला असं बोलता नाही येणार. आता शर्यत क्षेत्रामध्ये जो दोन्ही साईडनी खेळतो त्याच बिनजोडचा वास्य समजतात. आम्ही त्या आम्हाला विचारायला आले आणि आमची असं पण आमचं नाव होतं दोन्ही साईडनी, त्यामुळे आम्ही उजवी साईड घेतली, त्यांना डावी साईड दिली. आणि आमचा महेश शेठचा निर्णय झालेला होता की जशी डावीला गाडी पळते तशी तीच गाडी तशी उजवीला घेऊ आपण, उजव्या रस्त्यामध्ये रायफलला पब्लिकनी घेऊ आणि ब भवानीला गाड्यावर घेऊ. तर काही कारणास्तव पडगे पनवेलवाले नाही ऐकलं, त्याच्यामुळे नाही ऐकलं आणि गाडी त्या साईडला गेली आणि आमचा गुलाल पडला. तेव्हा फक्त आम्हाला थोडा हे झालं, बाकी शर्यत हारलो म्हणून आम्हाला काही वाटलं नाही.
बरोबर बरोबर आहे. कुठेतरी मी सावलेवाल्यांची पण मुलाखत घेतली, फक्त आम्हाला एक गुलाल म्हणून हा बोलतो विजय आहे, कारण गाडी जर ती चा चांगली पळाली असती तर कुठेतरी एक खूप अंतरात गाडी झाली असती. पण जी आजची तुमची गाडी झाली खूप छान झाली, समोरून गाडी पण खूप मोठी होती, त्या गाडीविषयी काय बोलाल?
ती गाडी पण आता आमची शर्यत मैत्रीपूर्ण आली. अविनाश पवार दादा त्यांचे त्यांचं नाव होता, त्यांच्यावर आमचं पहिलं आपला होता जितेश काले नेडीतनी यांनी नाव फिरवलं, त्याला आपला भवानी निघाला आणि त्यांचं सरपंच बैल आहे त्याला आमचे मित्र आहेत सारसन खोपोलीवाले, त्यांचा राणा निघाला. आमची एकदम मैत्रीपूर्ण गाडी झाली आणि ते हारले असेल तरी त्यांना शुभेच्छा आमच्याकडनं.
बरोबर आहे. सर्वात आधी मला वाटतं आपली मुलाखत झाली होती किरकालीच्या मैदानाला, कुठेतरी आई भवानीच्या आशीर्वादाने आमच्या दावणीला भवानी आलेली आहे, काय बोलाल तुम्ही? आणि तसं घडतंय सुद्धा.
आता तसंच झालं आहे, कारण की आम्ही आल्यापासून भवानी जेव्हा आई भवानीच्या आशीर्वादाने आम्हाला भेटली आणि त्यांनी आमचं नाव कधी घेतलं महेश शेठचं, महेश शेठच्या वडिलांचं. आणि आल्यापासून आमचे दोन गुलाल पडल्यात, एक गुलाल आता आमच्या चुकीने पडला आणि एक याच मैदानामध्ये दोन्ही गुलाल पडलेले आहेत. एक मैदान आम्ही मार खाल्ला गाडीने, आम्हाला गोपाल बाबा लक्ष होतं आणि बाकी सर्व गुलाल भवानीचे झालेले आहेत. आणि प्रत्येक अड्ड्यामध्ये गेलो तर आमचं एक म्हणजे काही बक्षीस असेल त्या बक्षिसाला आम्ही पात्र धरतो.
त्या आल्यापासून आम्ही प्रत्येक अड्ड्यामध्ये बक्षीस घेतलेलं आहे.
बरोबर बरोबर. मला वाटतं तीन मैदानं सलग गाडी पळाली आणि तिन्ही मैदानामध्ये एक नंबरचं मानकरी झालं. अं, खूप कमी कालामध्ये ना या सीझनला मला वाटतं कुठल्या बैलाचं नाव झालंय तर तो भवानीचा आहे. काय बोलाल? कारण आज घरोघर तर इतकंच नाही तर कुठं कुठं कामावर पण सुद्धा चर्चा असते. भवानी मैदानामध्ये आल्यानंतर अं, भवानीची गाडी पाहण्यासाठी लोक येतात.
आता कमी काळामध्ये त्याचं नाव झालं. आता येऊनच तो आमच्या इथे दीड ते दोन महिने झाले आहेत, परंतु त्यांनी आता महेश शेठचा ज्या जसं कन्हैया यांनी नाव केलं होता त्याच याच्या रूपामध्ये आता महेश शेठचं नाव करत घेतलेलं आहे. आणि बैलाचा पळ पळ आहे बैलाचा, त्याच्यामुळे त्याचं नाव होतं, बाकी काही नाही. आणि त्याची अशीच म्हणजे पळ त्याचा राहो, आम्हाला गुलाल करत जावं, हीच आमची आई भवानी चरणी प्रार्थना आहे.
आणि कुठेतरी एक मोठी खरेदी म्हणून त्याची तुम्ही सांगितली होती, पण अं, तुम्ही घोषित नाही केली कितीची खरेदी आहे, कारण तो तुमचा प्रश्न आहे. पण खरोखर जे आता तुम्ही मुलाखत दिली होती की सर्वात मोठी विक्रमी खरेदी आहे, त्यानुसार तो पळतोय खरोखर. म्हणजे दाखवून दिले त्यांनी की बैलाच्या पाठीमागे मेहनत काय घेतली जाते, कशा बैल आपण निवडून आणावा. तर महेश शेठ पाटील ताडाली भिवंडी खरोखर एक प्रसिद्ध गाडा मालक, म्हणजे त्याची सुरुवातपासून ओळख होती त्यांची, ती आत्तापर्यंत आहे. काय बोला?
आता महेश शेठ पाटील, मी त्या दिवशी पण बोललो की माझ्या डोळ्याच्या समोर ते तीस एक वर्ष झाले, त्यांचे वडील करत होते, त्यांचे काका पण आहेत विनायक पाटील, ते पण शौकमध्ये होते. त्यांना बैलाची काहीतरी पारख आहे, कारण की आम्हाला जो पण बैल आम्ही घेतो तो बैल आम्हाला चांगलाच लागतो. फंटी असो, आमचा शिवा होता तो पण चांगला पळत होता, आणि गरुडा घेतलेला आम्ही, देवा होता, अशी आम्ही जी बैलं घेतली त्यांना बैलाची पारख आहे आणि त्याच्यामुळे ते बैल घेतात आणि बैल चांगलाच पळतो.
बरोबर आहे. आणि या सीझनला मला वाटतं एक वेगळा पण नाव लागला, आपले महेश शेठ पाटील यांच्या वडिलांचंच नाव असायचं, आ- पण आता त्यांच्या मुलीचं सुद्धा नाव लागतंय. कुठेतरी मुलीच्या नावाला पण यश भवानी मुलं आलं का, काय बोला?
आता त्यांच्या पहिले उलट त्यांचं नाव पहिले तोच होता, त्यांच्या मुलीचंच नाव होता, त्या नावाला यश होताच आम्हाला. आणि आता वडिलांचं त्यांचं नि निधन झालं तेव्हा मी तो नाव द्यायला लागलो. त्याच्यानंतर एकाच मालकाची दोन नावं चालतात, त्याच्यामुळे माझ्या मुलाचं नाव कट करून महेश शेठचं आमचं जुनं नाव होतं किशा महेश शेठ पाटील, तो नाव मी पुन्हा चालू केलं.
अं, आता बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये रोहनदादा म्हात्रे खूप मोठा नाव झालंय. कुठेतरी पाठीमागे खंबीर साथ उभे असलेले महेश शेठ पाटील, काय बोला?
आता मी त्या दिवशी बोललो पण होतो का बैलगाडी क्षेत्रामध्ये माझी एक बग्याची भूमिका असते आणि रोहन म्हात्रे याला कोणी पनवेलमध्ये कुठेच कोणी ओळखलं नसतं, परंतु आज जो माझं नाव पनवेल, रायगड, सातारा, ठाणा सगळे इकडे झाला त्या महेश शेठच्यामुळे झाला. आम्ही शर्यत क्षेत्रात आलो आणि आम्ही सर्व नियोजन करायला लागलो. आमचे महेश मोकल असतील किंवा आमचे सुधीर दादा टेमगरवाले, असे बी आमचा ग्रुप आहे टेमगरचा, कामतघरचा, ताडालीचा, आमचा सर्वांनी तो मुरबाडचा आम सागर आहे, तर आमचे सर्वांचं एक नियोजन असतं, त्यामुळे आमचं नाव होतं, माझंच काय सगळ्यांचं नाव होतं.
अं, तीन फेऱ्याच्या मैदानाला उपसभापती केसरीमध्ये पण एक चांगला असा गटपास केला होता, मी बघितला. अ, तिथं मला वाटतं नाशिकचा कुठला टायगर कुठला बैल होता. पण आता एक मोठा मैदान आलेला आहे पेडगावचा हिंद केसरी मैदान, तर काय तिथं पलताना दिसेल का लोकांना भवानी?
हो, नक्कीच आम्ही पेडगावचं नियोजन केलेलं आहे आणि पेडगावला आम्ही पळवणार आहे. तुम्हाला भवानी दिसेल तिथे.
अ, चालेल, चांगला असा आजचा पण गुलाल, तुम्हाला अभिनंदन आणि पेडगावसाठी माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा असतील.
धन्यवाद.